महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बावीस जुलैला प्रो गोविंदा लीगची घोषणा केली त्यामुळे जन्माष्टमीनिमित्त दहीहंडीच्या आयोजनाची रंजकता वाढणार असून त्यासाठी पथके तयार करण्यात येणार आहेत एवढेच नाही तर या स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या गोविंदांना संघात समाविष्ट करण्यासाठीही बोली लावली जाणार आहे यंदा त्यांची प्रक्रियाही सुरू झाली असून संघांनी गोविंदासाठी बोली लावण्यास सुरुवात केली आहे ज्याप्रमाणे एलमध्ये घडते त्याचप्रमाणे आता प्रो गोविंदामध्ये पाहायला मिळणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रो गोविंदा लीग दोन हजार चोवीसची घोषणा केली इतकंच नाही तर आय पी एलच्या धर्तीवरती प्री क्वालिफायरही होणार आहे प्रो गोविंदा लीगसाठी एकूण बत्तीस संघांनी आपली नोंदणी केली असून सत्तावीस ते अठ्ठावीस जुलै रोजी प्रीचे आयोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये सोळा संघ पात्र ठरतील आणि त्यानंतर हे या लीगच्या आयोजनाची जबाबदारी हे एकनाथ शिंदे यांनी शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांचे पुत्र पूर्वे सरनाईक यांच्याकडे देण्यात आली आहे पूर्वे सरनाईक यांना या लीगचे संस्थापक अध्यक्ष बनवण्यात आला आहे या संदर्भात माहिती देताना पूर्वे सरनाईक म्हणाले की देहंडीचा कार्यक्रम देशभरामध्ये दे ओळखला जावा अशी आमची इच्छा आहे आय पी एल आणि प्रो कबड्डीच्या लीगच्या धर्तीवरती आम्ही हे करू आणि या त्याच्याच आधारावरती त्याचं नाव आणि त्याच आधारावरती त्याचं नाव देण्यात आले आहे आतापर्यंत बारा संघ तयार करण्यात आले आहेत गोविंदा गटांना संघाच्या जर्सी देण्यात येणार असून त्यावर त्यांची नावंही लिहिली जाणार आहे ठाणे टायगर्स मुंबई युनायटेड अशी या संघांची नावं आहेत संघ अठरा ऑगस्ट रोजी एस व्ही पी स्टेडियमवरती मुख्य स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे सदर कार्यक्रमाविषयी प्रो गोविंदा ठाणेचे आयोजक पूर्वेश नाईक यांनी अधिक माहिती दिली दोन जे गोविंद होते ते थोडेसे लवकर उठले आणि त्याच्यामुळे चार सेकंदाची पेनल्टी या टीमला तिथे देण्यात आली हर एक सेकंद मॅटर करत कन्फर्म वाली टीम ही एक दुसरे के सामने भिडन देत आहे फायनल्स मध्ये एक्झॅक्टली आता इथे वेळेला महत्त्व नाहीये परंतु तु तुमची क्षमता तपासली जाईल तुम्ही कशा पद्धतीने ते तीन एक्के उचलता आणि त्यानंतर कशा पद्धतीने अलग लिहिल्या खाली उतरता या सर्व गोष्टी रो गोविंदाच्या सीझन टू मध्ये खूपच महत्त्वाच्या ठरतील आता सुरू केलाय तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत गेल्या अनेक वर्षापासून दहीहंडीचं आयोजन हे आमदार प्रताप साहेबांच्या केलं जात आणि कुठेतरी एक युवा म्हणून माझ्या मनामध्ये एक संकल्पना आली माझ्या वडिलांना मी एकदा असंच सांगितलं की आपल्याला या दहीहंडीला एक वेगळ्या उंचीवर न्यायला हवं आणि म्हणून ह्याच मातीच्या खेळाला आज आपण मॅटवर वर आणलेलं आहे आणि आज अशाच माध्यमात प्रो गोविंदा या कार्यक्रमाची संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि ती आज प्रत्यक्षात आम्ही उतरवायचं काम सुद्धा केलेलं आहे आज या ठिकाणी स्वर्गीय सेंटर येथे महाराष्ट्रातील असे बत्तीस संघ ते या ठिकाणी क्वालिफिकेशनसाठी आलेले आहेत आणि ह्या बत्तीस संघांपैकी सोळा संघ हे अठरा तारखेला डोम व्ही पी स्टेडियम या ठिकाणी त्यांचं त्या ते ठिकाणी फिनाले केलं जाणार आहे मी खर तर या ठिकाणी मोहम्मद मोरानी साहेब आहेत तसेच मजर माझा नाड्याडवाला वाल, जी आहेत मी दोगान मना दोगान चा जी या दोघांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आज ह्या दोघांच्या आज खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये नावजलेलं जर आपण इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी जी म्हणतो ती ह्या दोघांची आहे हे डोम जे आहे तेही यांचं आहे आणि त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आज आपला हा महाराष्ट्राचा खेळ हा आपला मातीचा खेळ ह्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळण्यासाठी ह्या त्या त्यापूर्ण त्यामध्ये पूर्णपणे हातभार असणार अशा पहिल्या ह्याच्यात काहीच नाही आलेलं मी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा सा खूप खूप आभार व्यक्त करतो कारण आज महाराष्ट्रातील जे लाखो गोविंद आहेत त्या लाखो गोविंदांचे प्रश्न सोडवण्याकरिता आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जी मदत या गोविंदांना लागत असते ती सगळी या ठिकाणी केलेली आहे प्रामुख्यानं त्यांचा जो विमाचा प्रश्न आहे आज पंच्याहत्तर हजार गोविंदांना विमा संरक्षण जे आपण म्हणतो ते देण्याचं काम आज राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर सत्तावीस तारखेला होणाऱ्या दहीहंडीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी सुद्धा जाहीर ही त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे भविष्यामध्ये ह्या गोविंदांचे आणि ह्या दहीहंडीच्या आमच्या खेळाडूंचे जी काही प्रश्न असतील ती प्रश्न पूर्णपणे सोडवण्यासाठी संपूर्ण सरनाईक परिवार आणि त्याचबरोबर आमची ही जी पर्पल डोम ही प्रो गोविंदाला निर्मित करणारी जी कंपनी आहे ते पूर्णपणे त्या ठिकाणी करत राहते भी मोहम्मद मुरानी ऑन बिहाफ ऑफ गुरु गोविंदा एक पुरवेश जी का सपना था जो अब रियलिटी होने जा रहा है फर्स्ट सीजन जो हुआ वो बहुत सक्सेसफुल हुआ और uh, जी का एक सपना था कि इसको नेशनल लेवल और इंटरनेशनल लेवल पे ले जाना है और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने ऑलरेडी इसको स्पोर्ट्स का खिताब दिया है और ये लीक जब उन्होंने बताया तो हमने बोला ये लीक बहुत आगे जाएगी क्योंकि इसमें रिलीजन भी है कल्चर भी है और स्पोर्ट्स भी है और ये तीनों मिल जो आदमी का एक पैशन होता है और जो डिटर्मिनेशन है कि हमको ये लीग जितना है और इसका हम लोग आप रिजल्ट देख ही रहे हो रिक्वालिफिकेशन राउंड में 32 टीम रिक्वालिफाई हो रही है आज और कल में और 16 टीम 18 अगस्त को एस स्टेडियम डोम में लड़ेगी और विनर उपस्थित होगा